नमस्कार, मी Anuradha Tambolkar. Anuradha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बाहेर भरपूर ऊन आहे आणि असा ऊन पाहिलं ना की आम्हाला पूर्वीची आमची उन्हाळ्याची कामं आठवतात. माझी आज मैत्रीण एक ज्योत्स्ना गांधी म्हणून आली आहे बरं का, आणि ती तिची मैत्रीण शैला, विमल या सगळ्या चौघी पाच जणी एकत्र व्हायच्या, म्हणजे अजूनही एकत्र येतात आणि सगळी उन्हाळ्याची कामं करतात. मला त्या सगळ्यांचं खूप कौतुक वाटायचं आणि म्हणूनच आज ज्योत्स्नाला मी आपल्याकडे बोलवलंय की पूर्वी उन्हाळ्याची कामं कशी केली जायची, अजूनही ती करते का आणि काय काय करते याची उत्सुकता मला तर आहेच, पण तुम्हालाही नक्की असेल. चला तर मग आपण ज्योत्स्नाचं आपल्या अनुराधा चॅनलमध्ये स्वागत करूया. ही माझी मैत्रीण ज्योत्स्ना गांधी पुण्यालाच अभिमानश्री सोसायटीत राहत असते. ज्योत्स्ना, तुझं आमच्या चॅनलमध्ये, अनुराधा चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
Thank you बोलवल्याबद्दल.
<laughs> ज्योत्स्ना अतिशय हरहुन्नरी, कामसू आणि ती शैला आणि विमल या तिघी चौघी जणींचा एक मोठा ग्रुप आहे.
<laughs> आणि
उन्हाळ्याची कामं त्या अशा चुटकीसरशी पूर्वी करायच्या, म्हणजे अजूनही करतात बरं का, आणि त्यांच्याकडनं शिकण्यासारखं खूप आहे. आणि म्हणूनच आज मी तिला म्हटलं की तू पूर्वी उन्हाळ्याची कामं काय करायचीस आणि आत्ता काय करतेस याची माहिती आमच्या व्ह्युअर्सना तू द्यायला पाहिजे असं मला वाटतं. कारण या गोष्टी हल्ली लोप पावत चालल्यात नाही का, आपल्याला वेळ नसतो करायला, जागा नसते, अनेक गोष्टी असतात की त्यामुळे आपण या करत नाही. परंतु पूर्वीच्या बायका किंवा आमची जी पिढी होती या गोष्टी कशा करत होत्या याची उत्सुकता तुम्हाला नक्कीच असेल आणि म्हणून आज आपण ज्योत्स्नाशी त्या विषयावर गप्पा मारणार आहोत. ज्योत्स्ना, आता हा विषय इतका छान आहे, मला अजून आठवतं की आपण 30-40 वर्षापूर्वी ज्यावेळेला मी तुझ्याकडे यायची त्यावेळेला तू उन्हाळ्याचं कधी म्हटलं की अगं ज्योत्स्ना जरा आपण बाहेर जाऊयात, तर तू म्हणायची की नाही गं, आता इतकी उन्हाळ्याची कामं आहेत, ही आहेत, तर नक्की उन्हाळ्याची कामं तू काय काय करतेस?
वर्षभराचं सामान भरायची आधीपासून सवय आहे, त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसात ते करायलाच पाहिजे.
बरं.
गहू आहे, तांदूळ आहे, डाळी आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे, सगळं धान्य जे असतं ते मी उन्हाळ्यात भरून ठेवते आणि सगळ्यांना भरपूर चांगलं ऊन दाखवते.
भरून. हां.
त्यामुळे ते माझं कधीही वर्षभर एकाही ह्याच्यात खराब होत नाही, किडे होत नाही, काही होत नाही.
खरं.
पण त्याच्यासाठी मेहनत घ्यायला पाहिजे.
मेहनत कर. आता काय झालंय ज्योत्स्ना की ज्या वेळेला मैत्रिणी म्हणजे YouTubeवर विचारतात किंवा आपले व्ह्युअर्स विचारतात की आमच्या डाळीला कीड लागते, मग आम्ही सांगतो तमालपत्र ठेवा, लवंगा ठेवा.
हो, बरोबर आहे. हं. हं.
म्हणजे पूर्वी आपण कडुलिंबाची पानं ठेवायची नाही का?
करू पानाची हो.
आणखीन काय काय करायचं आपण गहू तांदूळ होऊ नये म्हणून?
त्याला एरंडेल तेल लावायचं गव्हाला.
बर.
उन्हात दाखवल्यावर भरताना एरंडेल तेल लावायचं आणि मग पिपा कशातही तुम्ही भरून ठेवा आणि वरती मी कागद ठेवून त्याच्यावर कडुलिंबाचा पाला टाकून ठेवते.
हां. बर. हां.
त्यामुळे अजिबात खराब होत नाही गहू.
बर.
डाळी पण उन्हात चांगल्या वाळवायच्या. आता डाळी सगळ्या धुतोच आपण, तर त्याच्यात थोडी बोरिक पावडर लावली किंवा एरंडेल तेल लावलं तरी चालतं.
बर. चालू शकतो.
त्यामुळे खराब होतच नाही. माझ्या वर्षानुवर्ष डाळी चालू असतात, म्हणजे काहीच तर
बर. पण मी असं ऐकलंय की एरंडेल तेल विशेषतः डाळींना त्याला जर लावलं गेलं तर
हां.
ते
त्या डाळी शिजत नाहीत असं म्हणतात, ते बरोबर आहे का गं? का शिजतात?
नाही, मला नाही शिजत. धुतो ना डाळी, त्यामुळे काय नाही होत.
हो, त्यामुळे ते जातं, म्हणजे काही नाही.
हां.
म्हणजे
किंवा मग धुणारी जी वस्तू आहे त्याला बोरिक पावडर लावून ठेवली तरी हरकत नाही.
हां, हरकत काही नाही. म्हणजे ज्यांच्याकडे भरपूर ऊन येतं, नंतर गच्ची, ज्यांच्याकडे भरपूर ऊन येतं, गच्ची आहे, गॅलरी आहे, त्यांना अगदी ह्या गोष्टी करायला पाहिजे.
बोरिक हां. आहे त्यांना हां. कच्ची आहे त्यांना हां. हं.
अगदी 2-3 किलो जरी तुम्ही उडदाची डाळ म्हणा, तुरीची डाळ म्हणा आणून ठेवली असेल, तर ज्या वेळेला तुम्हाला जमेल त्यावेळेला ते पूर्ण उन्हात ठेवून 2-3 दिवस बास कडक ऊन द्यायला.
हां. हो, हो. कडक उन्हात तर बास.
आणि मग खाली काय टाकायचं, प्लास्टिक का चादर वगैरे असं काही?
नाही, कपड्यांवर टाकायची.
बरं, म्हणजे गरम होतं, हां, त्यामुळे कपड्या.
प्लास्टिक जरा गरम होतो ना ते म्हणून कपड्यांवर टाकायचं. चादर, साड्या काय असतील त्याच्यावर.
आणि मग साधारण एक पोतं, म्हणजे आपण आता पोतं पूर्वीसारखं 30 किलोचं येतं, मग त्याला बोरिक पावडर किंवा एरंडेल किती लावायचं?
त्याच्यात 30 किलोचं होतं आता. हां. 4-5 किलोला घेतली तर 1 चमचा भर आपला पोह्याचा चमचा ते असं पसरून लावायचं.
अच्छा, पुसून लावून द्यायचं. म्हणजे साधारण आपण जर 30 किलो गहू आणलेले असतील आणि त्याला जर एरंडेल तेल आपल्याला लावायचं असेल तर 7-8 चमचे एरंडेल तेल पुष्कळ होतं.
हां. हं. 30 किलोला वास होईल तेवढा.
हो, 30 किलोलाच म्हणते.
थोडंसंच लावायचं. हं.
30 किलोला एक 5-6.
जास्त चिकट झाला नाही पाहिजे.
हां, म्हणजे ही एक आपल्याला छान टीप ज्योत्स्नाने दिली की साधारण 30 किलोचं असेल तर एक 5-6 किलोला 2-3 चमचे, याप्रमाणे एक 5-6 चमचे, 6-7 चमचे वास होऊन जातील.
हो. वास होतो. हं.
मुख्य म्हणजे काय, आधी 4-5 चमचे घ्यायचे, ते लावायचे. गहू चिकट झाला नाही पाहिजे, कारण एरंडेल तेल लावल्यानंतर थोडंसं तुम्हाला चिकटपणा येतो.
हां. कारण थोडंसं चिकट होतं.
आणि मग पुन्हा एरंडेल तेल लावल्यावर उन्हात टाकायचे का ते?
नाही, मग भरून टाकायचंय.
नाही. हां, मग जरा थोडंसं ते सुकलं लावलेलं की मग नंतर आपण भरून ठेवलं आणि तिने सांगितलं तसं वरती पुन्हा कागद ठेवायचा आणि त्यावर कडुलिंबाची पानं ठेवली, कडुलिंबाचीच पानं ना, ती ठेवली तरी हरकत नाही.
हं. कडुलिंबाची.
वाळवून ठेवायची का ओली?
नाही, ओली ठेवली ती आपोआप वाळूनच जातात.
आपोआप वाळतातच.
एवढी गरमी आहे.
<laughs> काय मी तुला इतके छोटे-छोटे प्रश्न विचारते ज्योत्स्ना, कारण काय की या तरुण आता आजकालच्या पिढीला या गोष्टी माहिती नाहीयेत आणि मग त्यांना उगीच भीती वाटते की अरे आपण ओलं ठेवलंय, मग आता त्याला बुरशी लागेल का किंवा काय होईल का, या गोष्टी त्याला प्रश्न पडतो.
हां. <laughs> नाही विचार. हां, नाही मुलींना बरोबर माहिती नाहीयेत. बरोबर. हां, नाही. बरोबर आहे. हं.
म्हणून मी छोटे-छोटे प्रश्न तुला या गोष्टीमध्ये विचारते.
आणि तांदूळ काही आपण उन्हात घालत नाही. तांदूळ उन्हात नाही घालायचे.
बरं.
चाळायचे, स्वच्छ करायचे, मिठाचे खडे टाका आणि बोरिक पावडर लावा.
हां. बरं.
बिब्बे असतात ते टाकले तरी ठेवले तरी किडा अजिबात होत नाही.
होत नाही. म्हणजे तांदुळाबद्दल तिने इतकी छान टीप दिली की तांदूळ आणल्यानंतर त्याच्यामध्ये खडे मीठ असतं की नाही आपलं, ते चांगलं टाकायचं. साधारण एक 30 किलोला अर्धा किलो बास.
हो, खूप झालं.
हां, 30 किलोला अर्धा किलो खडे मीठ घालून ठेवायचं. बिब्बे मिळतात, तुम्हाला माहिती आहे की नाही माहिती नाही, पण दुकानांमध्ये बिब्बे मिळतात, ते फोडून घालायचे का नुसते?
हो, पसर नाही, नुसते असंच टाकायचे, अख्खे-अख्खे ठेवायचे.
नुसते. ते बिब्बे सुद्धा नुसते टाकले तरी सुद्धा तांदूळाला कीड लागत नाही. आणि एक मात्र आहे की तांदूळ जसे आपण गव्हाला, ज्वारीला, बाजरीला किंवा कडधान्याला, डाळीला कडक ऊन दाखवतो की नाही, तसे तांदूळाला मात्र कधी ऊन दाखवायचं नाही बरं का.
तांदूळ.
नाहीतर काय होतं की तांदूळ शिजत नाही आणि भात त्याचा चांगला होतच नाही.
हं. नाही.
त्यामुळे तांदूळाला कधीही ऊन दाखवायचं नाही.
नाही.
आणखीन काय काय तू उन्हाळ्यामध्ये
मसाले सगळे करायचे.
बरं.
धने पावडर, मिरचीची पावडर, काळा मसाला, हळद.
हां.
अजूनपर्यंत तर होतंय तोपर्यंत करतीये घरी.
हो. <laughs> तुझ्याकडनं होणारच. अत्यंत उत्साही आणि एक काय उरक असलेली आहे माझी ही मैत्रीण आहे. मग आता मिरची घेताना ज्या वेळेला तू आणतेस त्याला किती तास ऊन दाखवतेस?
एक दिवसभर आता कडक ऊन आहे ना, एक दिवसभर दाखवायचे, कुरकुरीत झाली की आपल्याला लक्षात येतं.
हां, पुष्कळ होतं. हां, हां. आणि मग त्याची देठं आणि बिया काढून टाकायच्या का?
हं. हो, देठं काढायची बिया.
आणि बिया पण काढून टाकायच्या.
मी जे करते ते सांगते.
हो, नाही हरकत नाही.
चाळून बिया वगैरे काढून बाजूला ठेवते, ती मिरची वेगळी दळते आणि मग ही लाल मिरची जी असते त्याला रंग चांगला येतो.
बरोबर आहे. रंग चांगला आहे.
मग ती पण मिरची वापरतोच आपण.
म्हणजे वापरतं.
हो.
म्हणजे वाया काही घालू द्यायचं नाही.
वाया नाही घालवायचं.
समजा एक दिवसभर आपण कडक उन्हामध्ये मिरची कुठली तुम्हाला आवडेल ती बॅडगी आणा, काश्मीरी आणा किंवा संकेश्वरी आणा, गावरान आणा, प्रत्येकाचा स्वाद हा वेगळा असतो.
गावरान मिरची, संकेश्वरी
प्रत्येकाचा रंग, तिखटाचा रंग हा वेगळा येतो, हो की नाही?
वेगळा. हं.
ती आणल्यानंतर एक दिवस कडक उन्हामध्ये चांगली सुकवायची, त्याची देठं काढायची. शक्य असतील तर जितक्या बिया काढता येतील त्याही काढायच्या. ते करताना हाताला तेल मात्र लावायचं ना, म्हणजे मग आग होत नाही.
चाळून निघतात. हो.
आणि मग नंतर ज्या बिया आणि देठं काढलेल्या ज्या मिरच्या असतील त्याचं वेगळं तिखट करायचं. आणि ह्या जे खाली उरलेलं जे असतं म्हणजे त्याच्यात थोडेसे मिरच्यांचे तुकडे असतात, बिया असतात, देठं असतात, तेही वाया घालवायचं नाही.
हं, हं. हो, हो.
त्याचाही बारीक तिखट करायचं आणि ते ज्या भाजीला आपल्याला रंग नको, हां, लाल रंग नको असतो की नाही, अशा भाजीला हे वापरून टाकायचं.
रंग नको आहे. हां. तिथे घालायचं ही मिरची.
आणखीन हळद, मसाले तर तू करतेच.
हळद आणली की एक रात्रभर गरम पाण्यात भिजत घालायची.
बर.
रात्रभर तशीच ठेवायची.
हां.
मग सकाळी उपसून काढायची ती हळद चांगली खळखळ, खळखळ चांगली धुवायची. काळं पाणी सगळं निघून जातं.
बर.
आणि मग कडकडीत उन्हात 3-4 दिवस तुम्ही वाळवा. मग ती वाळली की तुम्हाला कुटून मग थोडीशी फोडून दिली दळायला तरी चालते किंवा अख्खी पण दळून देतात.
देतातच.
म्हणजे नाही कुठली तर
आणि मग कुठली साधारण तू कुठल्या म्हणजे हळदीमध्ये पण प्रकार आहेत, राजापुरी आहे आहे, मग तू कुठली वापर?
खूप प्रकार आहेत. राजापुरी, राजापुरी.
हां, म्हणजे तुमच्या भागामध्ये जी जास्त मिळेल ती फक्त पिवळी घ्यायची.
हं. जी मिळेल हां. ते
रात्रभर गरम पाण्यामध्ये तिला एक 7-8 तास भिजत टाकायचं. दुसऱ्या दिवशी ते निथळायचं, पुन्हा उन्हामध्ये एक 7-8 दिवस अगदी कडक ती वाळवायची. मग त्याचे तुकडे करून गिरणीतनं म्हणा किंवा थोडीशीच असेल तर मिक्सरवर, पण मिक्सरवर केल्यावर मिक्सर मात्र बिघडण्याची शक्यता असते.
हां. <laughs> बिघडलं म्हणून आपलं हां, कांदा पण
त्यामुळे सरळ आपलं कांडप म्हशीवर किंवा मशीनवर, राजमाचीकरांचं पुण्यामध्ये आहे, तिथे प्रसिद्ध आहे, तिथे नेलं तरी चालू शकतं.
आहे प्रसिद्ध त्याचा.
म्हणजे हळद झालं, तिखट झालं, मसाले झाले. मसाले आपण आपल्या पद्धतीने करू शकतो.
हं.
मसाल्याला जाळी वगैरे लागते का गं?
नाही.
नाही लागत ना?
कारणच नाही. कारण आपण सगळं आधी मी उन्हात मीठ घातलेलं असतं आणि सगळं भाजतो ना.
मीठ वगैरे घातलेलंच. हो, त्यामुळे.
थोडंसं तेल टाकून सगळं तमालपत्र, लवंग, विलायची, मिरी, दालचिनी जे जे आपण घालतो ते सगळं भाजून घेतो ना, त्यामुळे कीड लागायची नाही.
हां, भाजून घेतो. हो. त्यामुळे मसाल्याला काही जाळी लागण्याची नाही.
जाळं नाही लागत.
पण तरीसुद्धा एक त्याच्यामध्ये टीप अशी आहे की त्याच्यात ओला चमचा नको, म्हणजे अगदी ओलसर चमचा नको, ओलसर हात नको, ओलसर बरणी नको, कुठेही पाण्याचा संबंध या गोष्टींशी यायला नको.
ओला चमचा नाही घालायचा.
म्हणजे मग त्या गोष्टी आपल्या वर्षभर चांगल्या टिकतात. तर आम्ही पूर्वीच्या काही 5-5 किलोचे पापड, कुरडया आणि सगळ्या मैत्रिणी एक खूप मजा असायची बरं का त्या काळी.
पापड घरी करायचं. <laughs>
सगळ्या मैत्रिणी एकत्र जमायचो दुपारच्या वेळेला, सकाळच्या वेळेला भराभरा कामं उरकायची आणि चला आज हिच्याकडचे पापड आहेत, तिच्याकडच्या शेवया आहेत, हिचा मसाला आहे, अगदी सॉस सुद्धा आम्ही 8-10 जणी मिळून करत होतो.
पापड करायचे.
म्हणजे ती एक आमचा मजा असायची त्याच्यात आणि खूप धमाल, खाणं पिणं अगदी खूप धमाल असायची. परंतु आता शक्य नाही अशा वेळेला. मग रेडीमेड आपल्याला घरगुती खूप बायका करून देतात. परंतु ते सुद्धा जरी तुम्ही आणलं, म्हणजे कुरडया आणल्या, हे आणल्या, तर लागली त्या तशाच आपण डब्यात नाही भरायच्या, त्याला एक ऊन दाखवायचं. किंवा पापड असतं, त्या कुरडयांना एक ऊन दाखवलं चालतं, पण पापडांना जर तुम्ही कडक उन्हात टाकला तर पापड एक वेडेवाकडे होतात. मग त्याला एवढ्याशा पापडांना तुम्हाला मोठा डबा ठेवायला लागतो. अशा वेळेला सावलीत म्हणजे आपल्या घरामध्येच टेबलावर पंख्याखाली थोड्या वेळ पापड सुकवून ठेवायचे आणि मग ते डब्यामध्ये भरले तर त्या मानाने आपल्याला डबा फार मोठा लागत नाही. तसंच सांडगी मिरची असते, ती सुद्धा जरी आपण उन्हाळ्यामध्ये केलेली असेल तरी ज्या ज्या वेळेला ऊन पडेल, तर पावसाळ्यात शक्य नसतं, परंतु थंडीमध्ये याच्यामध्ये ज्या ज्या वेळेला ऊन पडेल की नाही त्यावेळेला त्याला एक ऊन देणं आवश्यक असतं. पापड सुद्धा दर 4-5 महिन्यांनी वरखाली करावे, कुरडया वरखाली कराव्यात, म्हणजे कुठे जर काही कीड असेल, काही असेल तर ती आपल्या लक्षात येते आणि त्याचं लवकर नियंत्रण म्हणजे त्या गोष्टी आपण लवकर बघून त्याचं आपण त्याच्यावर उपचार करू शकतो आणि आपले एवढी मेहनत करून केलेले पापड कुरडया वाया जात नाही. अजून खूप सांगण्यासारखं आहे. ज्योत्स्ना आलेली आहे तेव्हा तिच्याकडनं आम्ही जर गप्पा मारत अशा बसलो ना तर जवळजवळ 2-3 तास कसे जातील काही कळणारच नाही. आणि मग आमच्या सगळ्या पूर्वीच्या गप्पा निघतील की कशी आम्ही गंमत केली, कशा कुरडया केल्या, कधीतरी गव्हाचा चीक कसा करायचा आणि तो कसा खायचा यावरही आपण एक व्हिडिओ करूयात. पण आज मात्र आपल्याला ज्योत्स्नाने इतकी छान माहिती दिली. खरंच ज्योत्स्ना तुझं खूप खूप धन्यवाद. आणि अशा छान छान माहिती द्यायला तू ज्या शैला आहे, विमल आहे, सगळ्याजणी आमच्याकडे या, म्हणजे आमच्या युट्यूबवर या आणि आमच्या छान माहिती सांगा.
धन्यवाद. तू पण. <chuckles> मला सगळ्या
कारण काय आहे, या पूर्वीच्या गोष्टी ज्या आहेत ना या पुढच्या पिढीला माहिती पाहिजे.
आहेत, बरोबर आहे.
माझं नाही म्हणणं की त्यांनी लागली हातात कुरडया करायला पाहिजे किंवा लागली 10 किलोचं गहू हे केले पाहिजे, साठवले पाहिजे, असं काही नाहीये.
असंच करा. हां. हं.
परंतु प्रत्यक्षात त्यांना या गोष्टी आपण काय करत होतो या गोष्टींची माहिती व्हावी म्हणून हा सगळा कटाट आहे.
होतो.
आणि ज्योत्स्ना, तू अनुराधा चॅनलवर आलीस, आमच्या सगळ्या व्ह्युअर्सना एवढी माहिती सांगितलीस त्याबद्दल तुझे खूप खूप आभार, धन्यवाद.
नाही गं.
असेच वेगवेगळे व्हिडिओज, टिप्स बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करणं.
धन्यवाद.